भारत माता की जय. वंदे मातरम. एक रुपया चांदीचा, सारा देश गांधीचा. एक रुपया चांदीचा, सारा देश गांधीचा. स्वातंत्र्य दिनाचा विजय हो.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू.
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन,
तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से.
तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से.
पहुंचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू.
पहुंचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री बारा वाजता घड्याळ बाराचे टोल वाजले आणि समस्त देशवासियांच्या काळजाचा जणू ठोकच चुकला. शेकडो वर्षांनी माझा देश गुलामगिरीच्या शृंखला तोडून मुक्त झाला. या दिवशी एका नव्या युगाचा, नव्या पर्वाचा खऱ्या अर्थाने प्रा एका लोकराज्याचा खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला. म्हणूनच तो क्षण, ती रात्र आणि तो दिवस एक संपूर्ण भारतीय इतिहासात सर्वात मौल्यवान आहे. यासाठीच आपण दरवर्षी हा दिवस एक राष्ट्रीय सण, राष्ट्रीय एक राष्ट्रीय उत्सव म्हणून मोठ्या दिमाखात साजरा करतो. ज्या डावलाने, ज्या सन्मानाने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी तिरंगा फडकत होता, आजही त्याच सन्मानाने माझा तिरंगा गगनात फडकत आहे. म्हणूनच म्हणावेचे वाजते, उत्सव तिरंगांचा पोळा आभाळी कसा सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी हा भारत देश घडविला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
साता समुद्रापलीकडून व्यापाराच्या निमित्ताने आलेल्या इंग्रजांनी भारतात आपले साम्राज्य निर्माण केले आणि दीडशे वर्षांच्या वरवंट्याखाली आपण भरडत राहिलो.
जय हिंद, जय भारत.
पण भारतातील थोर देशभक्तांनी भारत मातेच्या हातापायातील गुलामगिरीच्या साखळ्या प्राणाचे बलिदान देऊन आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
भारताचा स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा आहे. पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
प्रमुख कार्यक्रम नवी दिल्ली येथे लाल किल्ल्याच्या साक्षीने साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारत ब्रिटिशांच्या दोकांड्यातून स्वातंत्र्य झालं.
स्थापन केले. अन्नाच्या भुकेत विचारांची भूक मिसळली की क्रांतीची सुरुवात होते. क्रांतिकारकांच्या रक्ताचे पाट वाहू लागतात. क्रांतिकारकांच्या संसाराची राख रांगोळी होते. पण ज्यांचा सहभाग नसतो अशांच्या पिढ्या आनंदाने जगणार आहे. जिच्या कुशीतून स्वराज्याचे देखणे स्वप्न उदयास आले त्या राजमाता जिजाऊ आऊसाहेब. परमुलुखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचे नुसते रक्षणच केले नाही तर ते दहा पटीने वाढवणारे संभाजीराजे भोसले. ते म्हणतात ना, नियतीचे मालक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका.
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं.
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं. कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन. लब पे आती है दुआ बन के तमन्ना मेरी, जिंदगी शम्मा की सूरत हो.